पुण्यापासून साठ किलोमीटर अंतरावर असलेला लोहगड विसापूर जोड किल्ला आज प्रत्येकाला माहिती आहे. या दोन किल्ल्यांपैकी आज आपला टार्गेट असणार आहे विसापूर किल्ला. पवन मावळात मोडणारा विसापूर किल्ला खंडाळा घाटाचं रक्षण करण्यासाठी बांधला गेला होता. विसापूर किल्ल्यावर जुने वास्तू म्हणजे महादेवाचं मंदिर, चुन्याचे घाणे, धान्य कोठार, तोफा यांसारख्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. तसे या किल्ल्यावर येण्यासाठी दोन बेस्ट विलेज आहेत, पाटणगाव, लोहगडवाडी. तर आज आपण लोहगडवाडीकडून किल्ल्याला एक्सप्लोअर करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजय. सो आज आपण आलोय विसापूर गडवर. सगळी मुले वरती गेल्यात आहेत, मोहिमेची मुले आहेत, चाळीस पन्नास मुले आहेत. सो आपण इथं नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहे. विसापूर हॉटेल आहे. सो गडाच्या पायथ्याशी आहे, गड चढायला स्टार्ट केलेलं आहे. हा प्रवेशद्वार आहे गडाच्या पायथ्याशीच विसापूर किल्ला. सो इथून आपण वरती जाणार आहे. पायवाट सोडलेली आहे. आपण फक्त पाच दहा मिनिटं झाले चढायला स्टार्ट केलं आहे. इथून ना या साईडून आपण आलोय खालून, तर लगेच टाकी आहे पाण्याची. सो पाणी नाही त्याच्यामध्ये, कमी आहे पण खोल आहे. या साईडून आपल्याला जायचं आहे आता. या साईडून आपल्याला वरती जायचं आहे. या साईडून आपण आलेलो आहे. आता चढाईचा भाग आहे. आता आपल्याला चढाई लागलेली आहे इथून. या साईडला आपली गेलेले आहेत पुढे चढलेला आपण. त्या साईडला दिसत आहे तो बुरुज आहे आणि ही तटबंदी आहे पूर्ण. या साईडला तटबंदी झिजलेली आहे, पडलेली आहे. आणि या साईडला तटबंदी आहे. आपल्या इथून जायचं आहे. पावसाळी इथून खतरनाक पाणी येत असेल. केवळ मात्र तीस मिनिटात तर ट्रेकिंग करून आपण पोचलो गडाच्या माथ्यावरती, जिथे धान्यकोठा पाहायला मिळते. पोचलो आपण गडाच्या माथ्यावरती आहोत. सो गडाच्या वरती आलो की लगेच आपल्याला या साईडला या आधीच्या काळात काहीतरी पाण्याचं टाक किंवा धान्य कोठार यासाठी उपयोग केला असेल. आता कशाला पाणी आतमध्ये खूप लांब आहे ती.
चला हो, ओरडतायत तिकडून राकेश भाऊ.
या साईडवरून आपल्याला वरती जायचं आहे आता. विसापूर किल्ला हा कोकण आणि खंडाळा घाटावर लक्ष ठेवण्यासाठी बांधला गेला होता. पूर्वीच्या काळात या किल्ल्यावरती तसेच दुर्लक्षच केले गेले. त्यामुळे या किल्ल्याला इतिहासामध्ये फारसं महत्त्व नव्हते. किल्ल्यावर पोहोचून सर्वप्रथम महादेवाचं दर्शन घ्यावं आणि मग इतर वास्तू पाहाव्यात याच हेतूने आम्ही गडावर असलेल्या महादेवा मंदिराकडे निघालो. मंदिराच्या गाभाऱ्यात श्री महादेवाची पिंडी आहे. त्या पिंडीचं दर्शन घेत आपण बाहेर येतो. समोरच आपल्या दीपस्तंभ नजरेस पडतो. मंदिराच्या मागच्या साईडला पाण्याचं टाकं आहे, त्याच्यामध्ये बारा महिने पाणी असतं.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला. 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 शरीर पूर येता पाणी आलं गळ्याला. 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 शिवरायांचे नाव घेता शाहिस्ता पळाला. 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 पळाला पळाला बोटे टाकून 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 पळाला. शिवरायांचे नाव घेता शाहिस्ता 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 पळाला. दिलेर खान पळाला. मुरारबाजीचे नाव घेता दिलेर खान पळाला. मुरारबाजीचे नाव घेता दिलेर खान पळाला. मुरारबाजीचे नाव घेता दिलेर खान पळाला. पळाला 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 वेढा तोडून पळाला. छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू राष्ट्र की जय. हिंदू राष्ट्र की जय. गो माता की जय. ओम नमः पार्वती पते. हर हर महादेव. हर हर.
रविवत आदर्श डोळ्यात दृष्टी अमुच्या
डोळ्यात दृष्ट
शिवशार्दुलांची
शिवशार्दुलांची
चित्तात वृत्ती निवसे
निवसे
तैच्या सुताची
सुताची
हृदयात मूर्ती विलसे प्रियमाय भूची आतुर हाक श्रवण्या वडुराय गडशी वडूची चिता दगलगे हृदयात नित्य संभाजी जाळ जगतो उर्चित तप्त.
या साईडला दोन टाके आहेत, या साईडला एक आहे. हे पाणी पिणे योग्य आहे आणि पूर्ण दिसत आहे. ही तटबंदी आहे. वरती खूप मोठा गड आहे, त्या साईडला पण आहे. मित्रांनो, हे बघू शकता चुन्याचं गाणे आहे. तो मोठा आहे का त्या साईडला? तो त्या साईडला मोठा आहे आणि या साईडला एक तटबंदी आहे, ती झिजलेली आहे आता. विसापूर हा किल्ला बालाजी विश्वनाथ यांनी इसवी सन सतराशे तेरा ते सतराशे वीसच्या काळात बांधला. बालाजी विश्वनाथ हे मराठे साम्राज्याचे पहिले पेशवे होते. इसवी सन अठरा मध्ये ब्रिटिशांनी भारतावर आक्रमण केलं. अठराशे अठरा मध्ये इतर किल्ल्यांप्रमाणे हा किल्ला सुद्धा इंग्रजांच्या ताब्यात गेला. इंग्रजांनी या किल्ल्याची भरपूर प्रमाणात नासधूस केली. मित्रांनो, ते बघू शकता भगवा ध्वज आहे, तो आहे हनुमान दरवाजा,
हनुमानगडी.
हनुमानगडी. आणि ही वाट आहे त्याची.
एवढं मोठं
पूर्वीच्या काळात गडांचं रक्षण करण्यासाठी तोफांचा उपयोग केला जायचा. या तोफा आजही काही गडांवर पाहायला मिळतात. या साईडला बघू शकता तोफ आहे, लांब पल्ल्याची तोफ आहे ही. आणि वरती एक आहे, ही छोटी तोफ आहे.
महत्वाचं म्हणजे तो गोळा टाकलेली आहे.
या साईडला पूर्ण ग्राउंड सारखे आहे. हे राजवाडा समजून येतो, कारण याला कंपाऊंड पण आहे, पूर्ण बाजून कंपाऊंड आहे आणि खूप मोठं होतं हे. ते तुटलेले आहेत. पायऱ्या बघू शकता,
राजवाडा, झोपायची जागा, बरोबर. राजवाडा.
ह्याच्या वरती पण असेल.
इकडं बाथरूम आहे त्यावेळेस, बरोबर. स्नानगृह वगैरे राजवाडा सारखेच आहे. बाथरूम आजच्या भाषेत.
चला इकडून निघू.
मेरा अंदाज सही नहीं.
बघू शकता पूर्ण तुटलेले आहे मागच्या साईडचा. ही पूर्ण तटबंदी दिसून येतो आणि चांगल्या अवस्थेमध्ये आहे. आणि इकडे पाण्याचं टाकं आहे, या साईडला पण आहे पाण्याचं टाकं. या लाईनीमध्येच आहे तशा, पूर्ण त्या साईडला गेलेत.
त्याच्यामध्ये पाणी पण आहे. चला तर मग मित्रांनो, झालं आहे आपला गड एक्सप्लोअर करून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा तुमच्या कमेंटद्वारे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, होऊ शकेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला असले बेल आयकन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारा नवीन व्हिडिओची अपडेट तुमच्या पटकन पटकन पोहोचेल. चला तर भेटूया अशाच ॲडव्हेंचर ॲडव्हेंचरसोबत न्यू ब्लॉगमध्ये. चला तर बाय बाय.